Amache He Amchi Hi आजच्या भागात भेटूया सुप्रसिद्ध गायक आलोक काटदरे आणि सुप्रसिद्ध आयोजिका स्वरा आलोक काटदरे यांना.
हमें तुमसे प्यार कितना ये हम नहीं जानते,
हा,
हमें तुमसे प्यार म्हटलं ना की मी तिकडनं जर प्रेक्षकात असेल ना तर मी नेहमी असं करते, नाही नाही नाही, हा खोटं बोलतोय.
मगर जी नहीं तुम्हारे
पण तू नाही नाही नाही
<laughs>
बिना.
करतेस आणि आलोकच्या गाण्यावर प्रचंड प्रेम करणाऱ्या मुली म्हणतात मला म्हटलंय, मला म्हटलंय, मला म्हटलंय.
हो. <laughs>
ओ बजता है जल तरंग टील की छत पे जब मोतियों जैसा जल बरसे.
बूंदों की ये झड़ी लाई है वो घड़ी जिसके लिए हम तरसे.
आहा रिम झिम रिम झिम.
Amache He Amchi Hi प्रसारण दर बुधवारी संध्याकाळी 7:30 वाजता, पुनःप्रसारण दर शुक्रवारी दुपारी 2:30 वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर.